पोकलेनने घेतला अचानक पेट. रिसोड शेगाव खोडके मार्गावरील घटना. आज दिनांक 18 मे रोजी दुपारी 2ची घटना. पोकलेनचे मोठे नुकसान, जीवितहानी नाही. याबाबत माहिती अशी की रिसोड शेगाव खोडके या रस्त्याचे काम सुरू असून या रस्त्यासाठी ठेकेदाराकडून वापरण्यात येत असलेली पोकलेन ऑपरेटरने जेवणाला जाण्यापूर्वी एका शेतामध्ये लावली होती. दुपारी 2च्या दरम्यान अचानक त्याच्यामधून धूर निघत असल्याच्या काही नागरिकांच्या निदर्शनात आले. ही बाब ऑपरेटरला कळताच त्याने रिसोड नगर परिषद अग्निशमन दल विभागाला याबाबतची सूचना दिली. मात्र तत्पूर्वी आग विझवण्यापूर्वी पोकलँडचे मोठे नुकसान झाले होते. आगीचे कारण यामागील असे की पोकलँडमधील असलेली बॅटरी व त्याच्या वायरिंगचा शॉर्ट सर्किट झाला असल्याचे बोलले जात आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी मात्र या आगीमध्ये पोकलँडचे मोठे नुकसान झाले आहे. सदर आग विझवण्यासाठी रिसोड अग्निशमन दलाचे कर्मचाऱ्यांसह स्थानीय नागरिकांनीही मेहनत घेतली व आग आटोक्यात आणली. आग लागली त्यापूर्वी स्थानीय नागरिकांमध्ये व येण्या जाणाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. तर दुचाकी स्वारांनी आपली दुचाकी ही रस्त्याच्या दूर लावली होती व आग विझवण्यानंतरच त्या त्या तिथून रहदारी सुरू झाली. वतन न्यूजसाठी शेख अन्सार, रिसोड, जिल्हा वाशिम. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा व अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करत राहा.